शरद पवारांशी चर्चा करून पहाटेचा शपथविधी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा गौप्यस्फोट, राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा चर्चांना उधाण. महाराष्ट्रातल्या सत्ता संघर्षावर उद्यापासून नियमित सुनावणी, सर्वोच्च न्यायालयामध्ये होणाऱ्या सुनावणीकडे नजरा. काँग्रेस शिवाय सत्यजीतला आणि सत्यजीत शिवाय काँग्रेसला करमणार नाही, संगमनेरच्या कार्यक्रमात बाळासाहेब थोरातांचं सूचक वक्तव्य. अजित पवारांच्या निशाण्यावर पुन्हा एकदा devendra fadnavis राज्यसभेच्या मतदानासाठी जगताप आणि टिळकांना मतदानासाठी बोलावण्याच्या मुद्द्यावरून जुंपली. परळीला विचारल्याशिवाय राजकीय घडामोड होणार नाही, धनंजय मुंडेंनी दिले लोकसभा निवडणूक लढण्याचे संकेत. कसबा आणि चिंचवड पोटनिवडणुकीच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीनं कसली कंबर, चिंचवडमध्ये सभा घेत भाजपा आणि बाळासाहेबांच्या शिवसेनेवर सोडले टीकेचे बाण. अजित दादा मी चुकले, मी माफी मागते, नृत्य शैलीत आणि वेशभूषेत आता केलाय बदल, नृत्य कलाकार गौतमी पाटीलनं मागितली माफी.